आज आपण आम्हाला उमगलेल्या महिला या युट्यूब चॅनलवर ज्यांची मुलाखत घेणार आहोत त्या आहेत कविताताई करोडदेव बोरकर. कितीही मोठा असो जखम वा असो मोठा घाव, बोरकर ताईच्या ठाई वसला हा सत्य सेवा भाव. किळस नाही किंची, जखम कितीही असो हट्टी, लवकरच बरी करते कविताताईची मलमपट्टी. अशा या डॉक्टर कविताताई करोडदेव बद्दल अजून मला बरचसं काही सांगता येईल. मानवतेचा पूजक डॉक्टर कविता करोडदेव बोरकर. जो खुद के लिए जीता है वो जीता नहीं और जो दूसरों के लिए जीता है वो मरता नहीं, असं राष्ट्रसंत सांगून गेले. सेवाभावी व्यक्तीसाठी असलेली ही म्हण सर्वदूर ओळखीची आहे. होय, याच म्हणीची प्रचिती येते जेव्हा आपण डॉक्टर कविता संतोष बोरकर करोडदेव यांचे कार्य पाहू. डॉक्टर कविता हल्ली मुक्काम यवतमाळ यांचं शिक्षण B.A.M.S मूळ गाव दारव्हा येथे झालं आहे. प्रेमळ आई वडिलांच्या आदर्श संस्कारात वाढलेल्या कविता करोडदेव लग्नानंतर सौ कविता संतोष बोरकर झाल्या. लग्नानंतर त्यांनी स्वतःला आपल्या व्यवसायासोबतच सेवा कार्यात जणू वाहून घेतले आहे. डॉक्टर कविता बोरकर ताईंनी योग शिक्षण सुद्धा घेतले आहे. त्या प्रशिक्षक म्हणूनही काम करतात आहे. त्यांनी विविध सेवाभावी संस्थात आपला सहभाग सतत अजूनही सुरू आहे त्यांचा. जाणता अजाणत्या क्षणी चूक होऊन गुन्हा घडतो, परिणामी त्यांना कैदेत सजा भोगावी लागते. अशा बंदिवान भगिनींसाठी अस्तित्व फाउंडेशन सोबत त्यांनी प्रत्यक्ष जेलमध्ये जाऊन त्यांच्यासाठी शिबिर घेऊन समुपदेशन केलं आहे. त्यांच्या मनावरचा बोझा कमी करण्यासाठी प्रयत्न करतात. पिढ्यानपिढ्या दारिद्र्यात खितपत असलेला पारधी समाज आजही अत्यंत उपेक्षेचे जीवन जगत आहे. अशा समाजाला मूळ प्रवाहात आणणे गरजेचे आहे असा विचार गेल्या 15 वर्षापासून कविताताई बोरकर करतात आहे आणि त्यांच्यासाठी त्या काम करत आहेत. त्यांच्या निरोगी आरोग्यासाठी त्यांची तपासणी करून औषधोपचार करणे, आत्महत्याग्रस्त शेतकरी विधवांसोबत भाऊबीज साजरी करून त्यांना हिंमत देणे, जगण्याची नवीन उमेद देतात. जिल्ह्यातील व शहरातील अनेक शाळांमध्ये जाऊन किशोरवयीन मुलींना वयानुसार आरोग्याची कोणती काळजी घ्यावी याबद्दल त्या मोफत मार्गदर्शन सुद्धा करतात. कुठेही नैसर्गिक आपत्ती आल्या असता त्या स्वतः तिथे जाऊन काय मदत करता येईल हे स्वतः बघतात आणि तशी मदत करतात त्या. कोरोनाच्या काळात त्यांनी सगळ्यांना खूप मोठी मदत केलेली आहे. योद्ध्यांना प्रतिकार शक्ती वाढवण्याकरता आयुर्वेदिक काढा वाटप केलाय त्यांनी. राष्ट्रीय संकटामध्ये आपला सहभाग नोंदवला आहे.
यवतमाळ येथील बेघर मनोरुग्णालयातील येणाऱ्या रुग्णांची नियमित मलमपट्टी त्या करतात. कुठलेही शुल्क न घेता मी भारतीय याचा मला अभिमान आहे, हा अभिमान सार्थ करत डॉक्टर कविता यांनी स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त विशेष सहभाग घेतला आहे. काश्मीरमधील खारदुंगला या उंच पोस्टवर येथे तिरंगा फडकवण्यात आला. कारगिल येथील वीर सैनिक बांधवांना राखी बांधून आम्ही तुमच्या सोबत आहोत असं त्या सांगत असत. आपला व्यवसाय सांभाळून समाजासाठी मीही काही देणं लागते हा विचार डॉक्टर कविता बोरकर सतत आपल्या विविध उपक्रमातून राबवत असतात. आपला प्रत्येक वाढदिवस एक तरी झाड लावून त्या साजरा करतात. झाड लावून त्या थांबतात असं नाही, तर त्या झाडाचे त्या संगोपन करतात. अशा बहुगुणी आणि समाजासाठी वाहून घेतलेल्या कविता बोरकर सोबत आपण आज संवाद साधणार आहोत. त्यांचा सगळा प्रवास जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
मला सर्वप्रथम तुमचा शिक्षण प्रवास माहीत करायला नक्कीच आवडेल.
माझं शिक्षण प्रायमरी ते हायस्कूल पूर्ण दारव्हा ह्या तालुका प्लेसच्या ठिकाणीच झालं आहे आणि आपल्या नगर परिषदेच्या शाळेत झालं आहे. BMS म्हणजे आयुर्वेदाचार्याचं जे शिक्षण आहे ते माझं यवतमाळ डायाबाई मावजी मजेठी आयुर्वेदिक कॉलेज येथे झालं आणि त्यानंतर मग प्रवाहाला सुरुवात झाली, कारण मुळातच मला डॉक्टरच व्हायचे होते आणि सेवा है यज्ञकुंड समिधा समम जलते रहे ह्या माझ्या आईच्या एका उक्तीप्रमाणे तिच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय व्यवसाय हा एक प्रारब्धाने मिळालेला सेवाप्रती संस्कारच होता माझ्यासाठी आणि इथून माझ्या ह्या जीवनाला सुरुवात झाली.
मी ऐकलं की तुम्हाला उर्दू फार छान आहे. तुम्ही उर्दू वाचू सुद्धा शकता, बोलू शकता आणि उर्दूमध्ये खूप चांगल्या पद्धतीने शेरोशायरी, नज्म आणि करू शकता, तर त्याबद्दल काय सांगाल?
पहिल्यापासून मला कविता लेखन आवडायचं आणि त्यातही उर्दू शेरोशायरी खूप आवडायची. मग ही जर जाणून घ्यायची असेल तर आपल्याला उर्दू आलं पाहिजे आणि उर्दूमध्ये काही काही शब्द अतिशय भारदस्त आहेत आणि गोड लँग्वेज आहे. तर माझे गुरुजी होते, त्यांच्याकडे मी आयुर्वेदाचं नाडी परीक्षण हे जेव्हा शिकायला गेले तर माझ्या गुरुजींना 13 लँग्वेज यायच्या. तर मी उर्दू सोबतच कन्नड, तेलुगू आणि गुजराती आणि बंगाली ह्या पण लँग्वेज लिहिता वाचणं शिकली.
अरे बापरे.
उर्दूचं काय झालं की जसंही मी BMS झालं आणि प्रॅक्टिस चालू केली तर पूर्ण पेशंट्स यायचे आणि त्यातच एक मला मैत्रीण मिळाली, ती टीचर होती, तर ती मला मी उर्दूचे पुस्तकं घेऊन बसलेली असताना ती म्हणाली की मैं आपको सिखाने आते जाऊंगी. मग तर खूपच छान झालं. त्यातल्या त्यात ती म्हणजे पर्शियन लिटरेचर मध्ये मिरिट होती, अतिशय बुद्धिमान, त्यामुळे तिच्या सहवासाने, शमीम नाव तिचं, तर तिने माझी खूपच म्हणजे उर्दू लँग्वेज मधले जे खूप भारी भरकम शब्द असतात तर ते पण माझ्या कवितांमध्ये ती मला सांगायची की हा ये बहुत जरुरी आहे. आणि असं करता करता उर्दू मिश्रित हिंदी कविता मी बऱ्याच लिहिलेल्या आहेत. माझ्या 300च्या जवळपास कविता आहेत. आणि मग त्याचा फायदा असा झाला की मी जेव्हा कुठले पेशंट आले, मग उर्दू पेशंट ती कंटिन्यू राहावं ह्याच्यासाठी पेशंटचे नाव उर्दूमध्ये लिहिणे, त्यांना औषधं घेताना सकाळ दुपार संध्याकाळ जरी घ्यायचं असं लिहायचं असलं तर मी उर्दूत लिहून द्यायला लागले.
हो का?
आणि गावातही माझी मैत्रीण आहे तरी मी तिला लेटर उर्दूमध्ये लिहायला लागली.
ती एखादी नज्म किंवा शेरोशायरी आम्हाला ऐकू.
चलते चलते जद्दोजहद करते रहे ताउम्र हम, चलते चलते जद्दोजहद करते रहे ताउम्र हम, एक कदम भी न बिना तकलीफ के चले हम. थी उमंग और हौसलों का हुजूम था जिंदगी में, दर्द दिल और चेहरे पे मुस्कुराहट लेकर चले हम. जमाना कहता है मुस्कुराने के लिए खुशियां चाहिए, हर हर दर्द को छुपाने छुपाने के लिए, मगर मुस्कुराए हम, मुस्कुराए हम.
खूप छान,
गिरकर संभलना, संभल कर फिर से मुस्कुराना तो हमने है सीखा, उम्मीदों के हौसलों की बुलंदियों को छूना हमने है सीखा. सिला तो बस यही है, औरों से सराहना, अपनों से ठुकराना हमें हमने है सहा. दिल दर्द में डूबता और पलकों के किनारों पर अश्कों की सैलाब को हमने है रोका. समझते हैं दुनिया वाले बखूबी हमें, समझते हैं दुनिया वाले बखूबी हमें, अपनों का गिला शिकवा धुतकारना हमने है सहा. पर जख्मों को सहकर कैसे संभालना हमने है सीखा. जब हम आसमां छुएंगे तब जरूर कहेंगे, वाह क्या बात है, वाह क्या बात है. बहारों में फूल खिले तो आम बात है, खिजाओं में भी बहारे हो तो वाह क्या बात है, क्या बात है. कोई कसर नहीं छोड़ी अतराफ ने हमें जमीन में दफनाने की, कोई कसर नहीं छोड़ी अतराफ ने हमें जमीन में दफनाने की, मगर हम हैं कि शोलों की तरह उठे आसमान में, शोलों की तरह उठे आसमान में. आखिर यही कहते हैं हौसले बुलंद हो दिल में तो हर मंजिल करीब है जिंदगी में, इसका उन्वान ही तो जिंदगी है, इसका उन्वान ही तो जिंदगी.
खूप छान, खूप छान. एक तुमचा नवीन पैलू बघायला मिळाला असेल, कदाचित हा फार कमी लोकांना माहिती असेल की तुम्ही इतक्या छान शेरोशायरी करता.
मैत्रिणींना सोडून बाकी कोणाला माहिती नाही की मी लिहिते किंवा शेरशायरी करते. आणि आता आपल्या व्यस्ततेत आपण एवढं हे होतं की कितीदा छंद तर माणसांना धरून ठेवतात, तर छंद म्हणून आहे, पण आता छंदांनाही वेळ द्यायला आपल्याला थोडा
नक्की. वेळ नाहीये, छंदांना वेळ नाहीये. खरोखर इतकं व्यस्त जीवन कविताताई करतात आहे. हा तुमचा जो प्रवास सुरू झाला आहे डॉक्टरी पेशाचा आयुर्वेदामध्ये, त्यात वेगवेगळे अनुभव आले असतील किंवा वेगवेगळे पेशंट मिळाले असतील, तर कुठल्या अशा एखाद्या याच्यात तुम्ही म्हणजे प्रावीण्य आहे की त्यामध्ये, हा कुठल्या याच्यात?
माझी जेव्हा सुरुवातच झाली तर माझे गुरुवर्य विष्णुपंत विद्वांस, दारव्ह्याचे अतिशय विद्वान समज, दारव्ह्याचे नाही पूर्ण भारतभर त्यांचं नाव होतं. आणि त्यांची मी मानसकन्या पण आणि विद्या शिष्या पण, त्यांनी मला नाडी परीक्षण शिकवलं. आणि तिथूनच माझ्या काहीही न ठरवलेल्या जीवनाचा एक रस्ता आपोआप तयार झाला. तर तिथे जेव्हाही मी नाडी परीक्षण करायला जायचे तर माझ्या गुरुजींची इच्छा होती की मी फक्त वंध्यत्वावर काम करावं. आणि नाडी परीक्षण करून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पहिलेच मला जणू प्रसिद्धी मिळून गेली की सुरुवातीला माझ्या अगदी पाया बांधणी म्हणतात त्यावेळेसच माझे प्रत्येक पेशंट सक्सेस व्हायला लागले इन्फर्टिलिटीचे, वंध्यत्वाचे. आणि एक आत्मविश्वास वाढायला लागला. गुरुजींचा वरदहस्त होताच आणि त्यांच्या एवढ्या 80-85 वर्षाचा अनुभव तो माझ्यासोबत जोडला गेला. त्यामुळे माझी प्रॅक्टिस जरी कमी दिवसांची होती पण त्यांच्या अनुभवाने आणि आत्मविश्वासाने मी पेशंट ट्रीट करायचे आणि प्रत्येक पेशंट कन्सीव्ह व्हायचा. म्हणजे लांब लांब ना लोक फक्त वंध्यत्वासाठीच यायला लागलेत माझ्याकडे. म्हणजे मी काही MD वगैरे झाले नव्हते, परंतु इकडून तिकडून सगळे हारून आलेले पेशंट, म्हणजे सगळीकडे फेल्युअर झालेले पेशंट माझ्याकडे त्यावेळेपासूनच यायला लागले. तर मी वंध्यत्वावरच, आणि आताही माझ्या वंध्यत्वाच्या पेशंट्स आहेत, तुम्हाला क्लिप पाहायलाच मिळतील त्यांच्या. दर 1-2 महिन्यात 1-2 पेशंट्स असे चालूच असतात. आणि आता तर मी उत्तर बस्ती वगैरे ह्यामध्येही थोडस, म्हणजे आयुर्वेदाचाच अंग आहे ते पंचकर्माचं, तर ते पण करते, तर थोडा सक्सेस रेट आणखी वाढलेला आहे.
वंध्यत्वा व्यतिरिक्त तुम्ही आणखी कुठल्या कुठल्या सेवा देता?
वैद्यकीय सेवेमध्ये जर म्हटलं तर वंध्यत्व सोबत आता माझं हर्बल ब्युटी क्लिनिक पण आहे, तर कॉस्मेटिक ट्रीटमेंट, हेअर्सची ट्रीटमेंट पण करते. सर्व मी आयुर्वेदिक पद्धतीने करते. युरिन स्टोन आहे, विकार आहे आणि त्वचा रोग आहे, तसं वातव्याधी, जीर्ण वातव्याधी ह्या प्रकारच्या वैद्यकीय जे जीर्णशीर्ण आजार आहेत खास करून त्यावर मी संधिवात वगैरे त्या पंचकर्म, प्राकृतिक चिकित्सा आणि आमच्या आयुर्वेदामध्ये पंचकर्माला अर्धी चिकित्सा म्हटलेलं आहे, अर्धी नाही पूर्णच, तर त्याचाही मी वापर माझ्या चिकित्सा उपाययोजनेमध्ये करते. तर अशा प्रकारे पेशंट चांगले होतात. आणि ह्याच्या व्यतिरिक्त मग बाकी समाजसेवा जेव्हा वेळ असेल, कारण की तो माझ्या आईने दिलेला वसा आहे. आई तर प्राणीमात्रांची सेवा करायची, रस्त्यावरच्या जनावर असेल, कुत्रा, मांजर असो, गाय असो, आजूबाजूला आम्ही गावाच्या बाहेर राहायचो तर टेकडीवर आमच्या तिथे खूप तबेले घेऊन यायचे धनगर लोक किंवा असे बेडे तयार व्हायचे, पालव बांधले, तर मग त्यांच्याजवळचे कुत्रे किंवा घोडे यांना काही झालं, गायींना काही झालं तर माझी आई त्यांच्या जखमा करायची त्यावेळी. आणि इतक्या व्यस्त घरच्या घरी त्यावेळी काही कामालाही कोणी नसायचं, त्यामुळे तरीही तिचं खूपच म्हणजे घरात आमच्यासाठी जेवढा स्वयंपाक शिजायचा तेवढाच कुत्र्या, मांजरा, गायींसाठी, कावळ्यांसाठी, चिमण्यांसाठी पाणी ठेवणे, हे सगळं म्हणजे जे आता सगळेजण सांगतात की ही सेवा केली पाहिजे प्राणीमात्रांना, ते सगळं घरातूनच बाळकडू मिळाल्यासारखं होतं आईकडनं. आता मी माझ्या दवाखान्याचं थोडंसं रिनोव्हेट केलं म्हणावं किंवा थोडंसं वृद्धिंगत केलं आहे. तर यामध्ये मी पंचकर्मामध्ये पंचकर्म आणि प्राकृतिक चिकित्सा असं वेलनेस सेंटर चालू केलेलं आहे. तर ह्यामध्ये नी जॉईंट्स प्रॉब्लेम आजकाल खूप वाढले, त्यासाठी जानुबस्ती, कटिबस्ती, पृष्ठबस्ती आणि लंग्स बस्ती अशा विविध प्रकारच्या बस्ती, तसेच स्नेहन, स्वेदन, वमन, विरेचन. वमन थोडं कमी प्रमाणात करते, पण विरेचन, कुंजन क्रिया आणि मातीलेप, लीच थेरपी, आणखी कपिंग, ज्याला आमच्या आयुर्वेदामध्ये अलाभू चिकित्सा म्हणतात आणि उर्दू किंवा मुस्लिम लोक त्याला हिजामा म्हणतात, कपिंग थेरपी आणि लाईट थेरपी, व्हायब्रेटिंग थेरपी, कर्णछेदन थेरपी, अशा छोट्या छोट्या थेरपी करून रुग्णांना वातामध्ये किंवा जॉईंट पेन मध्ये खूप लवकर म्हणजे 8 ते 10 दिवसात नी जॉईंट पेन, टोंगळ्यांना, गुडघ्यांना जी सूज असते ती बऱ्यापैकी कंट्रोल होते. किंवा सर्व्हायकल स्पॉन्डिलायटिस असेल तर आपण मन्याबस्ती करतो आणि सोबत पोटली स्वेदन, अशा विविध म्हणजे थेरपी आयुर्वेदामध्ये प्रचूर सांगितलेलं आहे. आणि सोबत जोडीला मी प्राकृतिक चिकित्सा म्हणजे माती लेप किंवा विविध वस्तूंचे लेप थेरपी पण करते.
रुग्णसेवा देता देता सामाजिक सेवेत कधी उतरले?
ऍक्च्युली रुग्णसेवेत जेव्हा उतरली तेव्हा सामाजिक सेवेत उतरली, किंबहुना तत्पूर्वी मी सामाजिक सेवेत आईमुळे होतीच. आणि आमच्या इथे नेहमी आईचं कुठलाही सण असेल तर आम्हाला जेवायच्या पहिले ताट वाढलं की त्या मंदिरातल्या पुजारीन बाईला नेऊन द्यायचं. हे व्रत होतं, कितीही भूक लागलेली असली तरी पहिले तिला नेऊन द्यायचं, त्यानंतरच आम्हाला जेवायला मिळायचं. त्यामुळे पहिले दुसऱ्यांचं बघून मग आपण आपलं बघितलं पाहिजे, हा एक तिने पायंडा टाकून ठेवला होता आमच्यासाठी. तर ते त्यामुळे आणि जसंही माझी प्रॅक्टिस चालू झाले तर मी दारव्ह्याच्या साई समितीमध्ये जोडली, कारण मला भजनांची पण आवड खूप होती. तर सत्यसाई समितीमध्ये आमच्या खूप चांगले उपक्रम चालायचे, नगर संकीर्तन व्हायचं. आणि मी डॉक्टर झाले आणि गणेशपूर पारधी बेडावर आम्ही तिथे त्यावेळी त्या लोकांना काहीच समजत नसे की खाणे कसे, असे ते हातात घेऊन खायचे. त्या अतिशय म्हणजे आपल्यासारखी माणसं असून ते असे का वागतात, त्यावेळी खूप कोडं पडलेलं असायचं. तेव्हा समजत विशेष काही नव्हतं, पण आमच्या तिथल्या सर्व महिला मंडळ तिथे जायचं, त्यांना आंघोळ करून देणे, त्यांना आपल्या इथून कपडे न्यायचे सगळ्यांचे, कोणाच्याही घरचे जे टाकलेले मुलांचे ते, आणि ते त्यांना द्यायचे. आणि त्यांच्या डोक्यांमध्ये खूप असे केस विंचरलेले नसायचे, ओवा पडलेल्या, गाई म्हशी पाणी पितात त्या मोठ्या मोठ्या टाक्यांवर आम्ही त्यांची आंघोळ करून द्यायचं. मग त्या गावात हळूहळू हळू त्यांना कुंकू लावणे काहीच माहित नव्हतं त्यावेळी, म्हणजे 25-30 वर्षापूर्वीची गोष्ट, 95च्या त्यावेळी माझी प्रॅक्टिस चालू झालेली होती. आणि तेव्हाही मी सेवा द्यायला पुट्टपर्तीला जायची सत्यसाई समितीतर्फे. आणि तिथून आलं की आम्ही आजूबाजूच्या खेड्यांवरही आम्ही तेव्हा सेवा द्यायचो. तर मी डॉक्टर असल्यामुळे मला त्यांचं फार बाकीची सेवा करायचा चान्स नाही यायचा. आमच्या मॅडम वगैरे म्हणायच्या, तिवारी मॅडम आमच्या त्यावेळी त्यांच्याकडेच ती साई समिती होती. तर मॅडम म्हणायच्या की तू फक्त वैद्यकीय सेवा दिली तरी चालेल. मग मी माझ्या छोट्याशा सनीनी जायची खेड्यावर, गणेशपूर त्या खेड्यावर, आणि मी त्यांना वैद्यकीय सेवा द्यायची. बाकीचे त्यांची आरोग्य स्वच्छता हे ते, त्यांना राहणीमान, खाणे, घर कसं ठेवायचं याबद्दल मार्गदर्शन करायचे. भजन करता करता आता ते गाव आदर्श पारधी बेडा म्हणून आहे. आणि योगायोग असा आला की लग्नानंतर जेव्हा मी यवतमाळात आले तर साई समिती इथली जॉईन केली, इथे जायची, तेव्हाही सेवा उपक्रम छोटे मोठे चालायचे. असे आता जेवढी मी सेवाभावी कार्य करते तेवढं नसे, पण करायची. आमच्या इथे दीनदयाल मध्ये डॉक्टर पांडे आहेत, ते केशव आरोग्य रक्षक योजनेत होते. आणि अचानक त्यांच्यामुळे मला पारधी लोकांचा आणखी संबंध, म्हणजे मुळात मी कुठेतरी पारध्याशी माझी चांगलीच नाळ जोडलेली असावी असं मला वाटतं. तर मग आम्ही दीनदयाल तर्फे तर कसं की दयालजींनी सांगितलेला एकात्म मानववाद या तत्वावर काम करतं की अंत्योदय प्रकल्प आहे. आणि दीनदयालजींचं मुख्य ब्रीदच हे होतं की अंत्योदय म्हणजे समाजातला जो सगळ्यात शेवटचा घटक आहे तो मूळ प्रवाहात आणल्याशिवाय आपल्या देशाचा विकास होणार नाही. कारण की तळागाळातला माणूस जेव्हा उत्कर्षाच्या याच्यावर पोहोचेल तेव्हा खरा भारताचा उत्कर्ष झाला, ही त्यांची धारणा आहे. त्याच तत्वावर आता मोदीजी पण कार्य करतात आहे. आणि म्हणून समाजातला जो सगळ्यात शेवटचा घटक आहे त्याला हात देऊन आपण त्यांना मुख्य प्रवाहात आणणे हे एक मुख्य उद्दिष्ट आमच्या दीनदयाल प्रतिष्ठानचंही आहे. आणि मला तिथे काम करताना अतिशय आनंद होतो. आणि म्हणून माझा सुट्टीचा दिवस किंवा जेव्हा जेव्हा त्यांच्याशी असं करता करता आता नंदादीप फाउंडेशनकडे अचानक
नंदादीप फाउंडेशनच्या आधी काही वर्ष तुम्ही अस्तित्व फाउंडेशन सोबत काम केलं, तर त्याबद्दल.
हो, दीनदयालचं काम चालूच होतं. अचानक आमच्या संपर्कात अलकाताई कोथळे, आपण सर्व महिला म्हणून सगळ्या जर कर्तृत्ववान महिला आहे तर काहीतरी करू असं चालू होतं. तर मग अस्तित्व फाउंडेशनची सुरुवात झाली, त्याची मी सचिव राहिली आणि त्या अंतर्गतही आम्ही खूप कामं केली. त्यामध्ये मी पतंजली परिवाराशी 15 वर्षापासून जोडलेली होती. तर योग प्रशिक्षण घेऊन योग शिक्षक जे प्रशिक्षणार्थी असतात त्यांना पण प्रशिक्षण देणे, म्हणजे नवीन सहयोग शिक्षक जे होतात तर त्यांना योगाचं मार्गदर्शन करणे. कारण की मी वैद्यकीय व्यवसायाशी संलग्न असल्यामुळे आणि आयुर्वेदामध्ये तर आमच्या योगाचं अनन्यसाधारण महत्व म्हणजे आमच्या अभ्यासक्रमातच असल्यामुळे मी रोगानुसार योग शिकवत राहिली आणि त्याच पद्धतीने योग प्रशिक्षण देतही राहिली, निशुल्क शिबिरं घेत राहिली. मग असं होता होता आम्ही दीनदयालचे आमचे जे 5 प्रकल्प चालतात तर त्यामध्ये छात्रावास समिती आहे. छात्रावासामध्ये पूर्ण पारध्यांची मुलं आहे, पारधी समाजाची, तर त्या मुलांना योग प्रशिक्षण दे.
बंदिवान शिवांसोबत तुम्ही काही कालावधी घालवला, तिथला अनुभव.
खूप छान प्रश्न विचारला तुम्ही, कारण की कसं आहे, सामान्यांसाठी तर सर्वच जण कार्य करतात, कारण बंदिवानांकडे बघण्याचा आपला तरी दृष्टिकोन काय. जेव्हा मी सुरुवातीला आम्ही रक्षाबंधन म्हणजे त्यावेळी मी पतंजलीच्या सोबत जायचे, म्हणजे पतंजलीचा जो आमचा इथला ग्रुप आहे परिवार, तर त्यांच्यासोबत रक्षाबंधन आम्ही बंदिवान जे बंदी बांधव आहेत त्यांच्यासोबत घातलं. त्यावेळी इव्हन त्यावेळी जेव्हा मी माझ्या घरून निघाली तर थोडंसं घरूनही मला थोडं टोकण्यात आलं की काय जेलमध्ये जावं लागतं, बाकीचे लोक काय कमी आहेत का राखी बांधायला. पण काय असतं की ऑलरेडी त्यांच्या कुठल्या तरी विकृत मानसिकतेनेच त्यांना बंदी केलेलं असतं आणि प्रत्येकच त्यातला विकृत मानसिकतेचा किंवा चुकीचा नसतो. काही कुणाच्यामुळे फसलेले असतात, काहींवर अचानक आलेलं संकट असतं किंवा कुठेतरी प्रत्येकाच्या मागे एक स्टोरी असते, ती आपण प्रत्येक वेळी बघू शकत तर नाही. परंतु जर आपण त्यांना इतकं वाईट टाकलं तर आणखी त्यांची जी क्रूर वृत्ती आहे किंवा नसेल क्रूर, पण जर आपण कुणाला टाळत राहिलं तर त्याच्या मनात सूडभाव येतो. चार इतक्या मोठ्या मोठ्या भिंती असतात, आतमध्ये काहीच नसतं, करमणुकीचं साधन नसतं. ज्यावेळी योगासन घ्यायला गेले बंदी बांधवांचं, तर चिंतामणी मॅडम असल्यामुळे आम्हाला फार संधी मिळाली. नंतरच्या वेळी मी आमच्या अस्तित्व फाउंडेशन ची सचिव या नात्याने तिथे आणि योग शिक्षक पण, पतंजलीची योग शिक्षक या नात्याने महिलांचं केलं. पहिल्यांदा आम्ही 7 दिवसांचा योगासन. माझ्या बोलण्यांनी आणि योगासन करता करता त्यांच्या मनातलं जे काही कलह चालतो तो हळूहळू प्राणायाम करून आणि त्यांना मेडिटेशन करून खूप कमी झाला. कारण की प्रत्येकच जण गुन्हेगार नसतो आणि त्या गुन्ह्याला जर आपण टोचत राहिलो त्याला, तर त्याची ती वृत्ती आणखी बळावते, ती कमी करायची असते आपल्याला. तर आपण समाजाचं देणं लागतं कुठेही पण, तर जिथे जिथे आपल्या जवळची जी शक्ती आहे छोटी मोठी ती कामी पडत असेल तर याच्यापेक्षा जगण्याचं उद्दिष्ट काय?
फार छान. अस्तित्वानंतर तुम्ही बऱ्याच संस्थांसोबत जोडलात, बऱ्याच शाळांसोबत, तो प्रवास कसा?
आम्ही अस्तित्वामध्येही काय खूप कामं केली. म्हणजे अस्तित्वामध्ये आम्ही पूरग्रस्तांना, म्हणजे कोल्हापूरला एवढ्या दूर आम्ही फक्त 4 लेडीज आणि एवढं सामान घेऊन गेलो. तो तर प्रवास जर बोलते म्हटलं तर खूप जास्त अतिशय थरारक होतं ते. आम्ही पोहोचलो, अनोळखी गाव, सगळीकडे चिखल भरलेला आणि पूर्ण गाव डुबलेलं होतं, त्यांच्याकडे काहीच नव्हतं आणि आम्ही फक्त 4 स्त्रिया आणि आम्ही त्या गावात 50 एक लोकांसाठी किट तयार करून दिला. म्हणजे सकाळी उठल्यावर लॅट्रिनला जायचे त्या डब्यापासून तर त्यांना रात्री झोपताना ओढण्यासाठी चटई, शॉल, चादर वगैरे पासून पूर्ण त्यांच्या डेली नीड्स, खाण्यापिण्याच्या आणि वापरण्याच्या वस्तू एवढ्याला किट घेऊन आम्ही तिथे पोहोचलो होतो. आणि तिथपर्यंत शासनाची मदतच पोहोचली नव्हती. तर अस्तित्वाद्वारे आम्ही खूप कामं केली आणि जिथे जिथे कुठेही गरज असेल त्या त्या ठिकाणी जाऊ, त्या त्या गावाला आरोग्य तपासणी शिबिर आहे, पूरग्रस्तांना मदत आहे किंवा वेगवेगळे उपक्रम शाळांमध्ये राबवणं, पाणी अडवा पाणी जिरवा मोहीम पाणी फाउंडेशनच्या तर्फे असे बरेच उपक्रम केले. आणि ते करता करताच मग खूप विविध संस्थांचे ज्या म्हणजे काही समाजाच्या वेगवेगळ्या संस्था होत्या, जसे सोनार समाज आहे, असे वेगळे ते लोक जुळायचे. आणि मग त्यांच्यासोबत असं राहून आणखी खूप जिथे जिथे आपली गरज वाटली, कुणी बोलवलं तर आपण त्यांना ती मदत करायची. आणि ऍज अ डॉक्टर म्हणून किंवा एक वैद्य म्हणूनही आपल्याला आरोग्य तपासणी तर हा आमचा जन्मसिद्ध अधिकारच होता. तर आम्ही सगळीकडे आरोग्य तपासणी पण घ्यायचो. अस्तित्व फाउंडेशन तर्फे मोठे मोठे महाशिबिर दरवर्षी आमचं एक ठरलेलं असायचं की एक महाशिबिर घ्यायचं, बाकी छोटे छोटे शिबिर घ्यायचे. आणि दीनदयाल मधून तर माझं दरवर्षीच पारधी बेड्यांवर आम्ही 55 पारधी बेडे दत्तक घेतलेले आहे. मग अस्तित्वला आता आपल्या यवतमाळ असं आहे की अनेकानेक संस्था आहेत आणि प्रत्येक जण एकमेकांशी म्हणजे जुळत आहेत. आणि तसंच सगळ्यांनी मिळूनच आपल्याला, आपण शेवटी समाज NGO किंवा ह्या समाजसेवी संस्था म्हणतात, तर समाजाची सेवा करायची आहे. सर्वांनी मिळून समाजाला कसं मोठं करता येईल, कसं हातभार लावता येईल, हाच त्याच्या मागचा उद्दिष्ट. त्यामुळे कुणीही बोलवलं तर आम्ही तयारच. आणि माझं तर पारधी म्हणजे दीनदयाल सेवा प्रतिष्ठानाच्या माध्यमातून तर आत्महत्याग्रस्त शेतकरी, आणखी आरोग्य रक्षक योजने माध्यमातून आरोग्य रक्षकांना मार्गदर्शन शिबिर घेणे, तसंच आमच्या ह्याच्यात एक किचन गार्डन प्रोजेक्ट आहे एक दीनदयाल सेवा प्रतिष्ठानमध्ये, तर त्या महिलांना आरोग्यविषयक विटॅमिन्सची त्यांच्यासाठी जे किचन गार्डन त्याचं महत्व काय, त्यांनी ते करतायत तर त्यांना त्या वनस्पती उगवतात तर त्याचं कसं इन्ग्रेडियंट्स असतात, कसे विटॅमिन्स, जीवनसत्व, प्रोटीन्स, फॅट्स, कार्बोहायड्रेट्स, आहार घटक कसे महत्वाचे याबद्दल मार्गदर्शन करणे, मग त्यामुळे त्यांना मार्गदर्शन करणे, असं करता करता शाळांमध्ये मुलांना आहारविषयक मार्गदर्शन म्हणून याविषयी मार्गदर्शन करणे. मी जगदंबा कॉलेजला दरवर्षी न्यू बॅचेस येतात तर त्यांना पण आरोग्यविषयक, आणि म्हणून मी जेव्हाही कुठे बोलते तेव्हा नेहमी सांगते की एक क्षण भी गलत विचार नहीं करना चाहिए और एक कण भी गलत आहार का नहीं गया तो सब ठीक होगा. घरची पण एक संस्था आहे. माझी आई सेवा भावी, तिची अतिशय वृत्ती होती की कुठेही दान देत राहणे. तर तसेच आम्ही पाचही बहीण भावंडांना कुठल्या ना कुठल्या मार्गाने तिने तो वसा दिला आहे. तर माझे भाऊ बहिणी पण खूप सेवा कार्य करतात. कुणाचे लग्न लावून देणे, कुठे मोठ्या मोठ्या जेव्हा दिंड्या वगैरे निघतात ना कार्तिकच्या, तर तिथे माझा भाऊ जेवढी होईल तेवढी सेवा देतो. आणि तसे तोही रुग्णसेवा खूप करतो, भले तो डॉक्टर नाही परंतु तो जितकी लोकांना मदत करता येते त्या माध्यमातून तर तो ते कार्य करतो. असं आम्ही पाचही बहीण भावंड कुठे ना कुठे सेवाव्रत आईचं पुढे नेतो आहे.